होईल का वैयक्तिक उमेदवारांच्या विरोधात?
मी तेच सांगितलं की युतीच्या महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी सांगितलंय की महायुतीच्या नेतृत्वामध्ये कटुता येईल असं भाष्य कोणी बी करू नये, तेवढं पथ्य आम्ही पण पाळू. पण स्थानिक शहरामध्ये कोणाचा त्रास आहे, कोणाचं काय आहे, कुणा कोणी या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून या जिल्ह्याला बदनाम केलंय, त्या ज्यांनी जिल्ह्याला बदनाम केलं, ज्यांनी जिल्हा परिषदेला बदनाम केलं, त्यांच्या ताब्यातच नगरपालिका द्यायची का, हा बी एक प्रश्न नंदनगरीच्या जनतेसमोर पडलेला आहे सर्वात मोठा, आणि त्याचं उत्तर नंदनगरीची जनता दोन तारखेला देईल.
नंदुरबार जिल्ह्यात होणारी नगरपालिकेची.
विकास हेच मुद्दे या निवडणुकीमध्ये सुद्धा राहतील. एकनाथ शिंदे साहेबाकडेच नगर विकास आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा, कारण नंदुरबार शहराचा विकास आमच्या नेतृत्वाखालीच झालेला नंदनगरीच्या जनतेने बघितलेला आहे आणि नंदनगरीच्या जनतेच्या मनामध्ये आत्मविश्वास आहे की या शहरामध्ये जेही करू शकतो ते चंदू भैया आणि त्यांचा पक्षच करू शकतो, आणि त्यामुळे नंदनगरीची जनतेचे आशीर्वाद घेऊनच आम्ही या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. परमेश्वर बी आम्हाला साथ देतो. आजही नंदुरबारचं विरचक धरण शंभर टक्के भरलेलं आहे आणि भविष्यामध्ये नंदुरबार शहराला पिण्याच्या पाण्याची टंचाई नाही, अत्यंत चांगलं चित्र आहे. पण नगरपालिकेची आर्थिक परिस्थिती अत्यंत बिकट आहे. नंदुरबार नगरपालिकेमध्ये वेळ प्रसंगी फवारणीला आणि कचरा उचलायला सुद्धा पैसे नाहीत, ही सत्यस्थिती आहे. तीन वर्ष झाले, या डिसेंबरमध्ये तीन वर्ष होऊन जातील प्रशासकाचं राज्य आहे आणि नंदुरबार नगरपालिकेला आर्थिक चुणचुण जास्त आहे, कारण पंधराव्या वित्त आयोगाचा पैसा सुद्धा दोन तीन वर्ष झाले दिलेला नाही नगरपालिकेंना. जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समितीला तरी पंधराव्या वित्त आयोगाचे पैसे येतात, पण दुर्दैवानं नगरपालिकेंना महाराष्ट्राच्या पंधराव्या वित्त आयोगाचे पैसे दिले नाहीत. का दिले नाहीत हा संशोधनाचा भाग आहे, पण त्याच्यामुळेच महाराष्ट्रातल्या असंख्य नगरपालिकेंची आर्थिक परिस्थिती डबघाईला निघाली आहे. कर्मचाऱ्यांचं देणं आहे, रोजंदारी कर्मचाऱ्यांचे पगार नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये नगरपालिका, नगरपंचायतीचा प्रशासक जेमतेम काम करतोय हे सत्य आहे.
सर, नंदुरबार आणि तळोदा नगरपालिकेसाठी भाजपाचे किती मोठं आव्हान राहील, आपल्याला काय वाटतं?
नंदुरबारमध्ये तर आहे आव्हान, तुमच्या समोरच आहे, पण तळोद्यामध्ये सुद्धा आहे. तळोद्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये कुठं पण आपल्या जिल्ह्यामध्ये अंतर्गत गटबाजी आहे, शिवसेनेमध्ये गटबाजी नाही. भारतीय जनता पक्षाच्या चार उमेदवारांनी तळोद्यामध्ये इंटरव्ह्यू दिली होती, त्याच्यातल्या एकाच उमेदवाराला, जो काँग्रेसचा होता पूर्वी, आमचा होता, तो भारतीय जनता पक्षामध्ये गेला. त्या सूर्यवंशींना भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली. त्यांचे प्रांतिकचे नेते शशिकांत वाणी सिटिंग नगराध्यक्ष ज्याच्या नेतृत्वाखाली नगरपालिका चालली त्या अजय भैया परदेशी आणि योगेश चौधरी यांना त्यांनी उमेदवारी दिली नाही. योगेश चौधरींनी मला वाटतं, मी ऐकलं, मला माहीत नाही, की राष्ट्रवादी अजितदादा पवारकडनं फॉर्म भरलेला आहे. आता हे दोन लोकांनाही ते समजवण्याचा किती प्रयत्न करतात मला माहीत नाही, पण अंतर्गत गटबाजीचा फायदा निश्चितच शिवसेनेला दोन्ही ठिकाणी होईल.
सर, पण राज्यात तिघी पक्ष.
ती आहे की युती जर झाली नंदुरबारला तरच जिल्ह्यात होणार होती, नंदुरबारला जर तुटली तर जिल्ह्यात तुटणारच होती आणि नंदुरबारला अपेक्षित जे होतं तेच घडलं. पण भारतीय जनता पक्षाचे काही नेते युतीसाठी प्रयत्न करत होते हे सत्य आहे, पण नंतर ती युती फिसकटली आणि त्याच्यामुळे सर्वच ठिकाणी शिवसेनेचे तर उमेदवार तयारच होते, त्यांना फक्त अडचणी निर्माण झाल्या. त्याचं उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर प्रवीण बापूंच्या धर्मपत्नी त्या वहिनी, त्यांना तिकडनं सोळा नंबरच्या वार्डातून काढलं आणि सिंधी कॉलनीमध्ये जिथं बत्तीसशे पस्तीसशे सिंधी आहेत तिथं उभं करून दिलं सिंधीच्या समोर. तर असे कुठं बी आणून कोणाला बी उभं केलेलं आहे, पण जे त्यांचे लाभार्थी आहेत, ज्यांचं पोट एका परिवाराच्या घरावर चालतं, त्यांना सगळ्यांना कंपल्सरी फॉर्म भरायला लावलेले आहे. नंदुरबार आणि तळोदा नगरपालिकेवरती शिवसेनेचा भगवाच फडकेल.
सर, जिल्ह्यात युतीचे काही प्रयत्न झाले होते का? युतीचे काही प्रयत्न झाले होते का? कारण सर्वत्र लढत आहे भाजप.
नेत्यांनी सांगितलेलं आहे की तुमच्या अंतर्गत वादामुळे महायुतीवर परिणाम होईल असं भाष्य, असे आरोप कोणी कोणावर करायचे नाहीत, या सूचना आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय एकनाथराव शिंदे आणि आदरणीय अजितदादा पवार यांनी दिलेल्या आहेत. आणि त्याच्यामुळे तेवढं पथ्य सगळेच उमेदवार पाळतील का आपल्यामुळे, आपल्या अंतर्गत भांडामुळे, आपल्या अंतर्गत स्वार्थामुळे युतीच्या नेत्यांना त्रास व्हायला नको याची काळजी सर्व पक्ष.